मुंबईमध्ये लोकलच्या 300 जादा फेऱ्या. केंद्रीय अर्थसंकल्पात राज्यातील रेल्वेकरता तब्बल 23,778 कोटींची तरतूद. संध्याकाळी 6 नंतर वाढलेल्या मतदानाप्रकरणी आता मुंबई हायकोर्टाची निवडणूक आयोगाला नोटीस, 2 आठवड्यात उत्तर देण्याचे आदेश. वाल्मिक कराड याची न्यायालयीन कोठडी आज संपणार. बीड कोर्टात जामिनासाठी अर्ज करण्याची शक्यता. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज मस्साजोगला जाणार. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची घेणार भेट. राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय आणि महापालिका कार्यालयांमध्ये मराठी बोलणं अनिवार्य. मराठी भाषा संवर्धनासाठी राज्य सरकारचा हा मोठा निर्णय. महाकुंभात मौनी अमावस्येला झालेल्या चेंगराचेंगरीतील मृतदेह नदीत टाकले. खासदार जया बच्चन यांचा गंभीर आरोप. किल्ले रायगडावरती आता आज छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा, विविध कार्यक्रमांचं आयोजन.